कळलं की आपण थांबलं पाहिजे. आता मी आढाव कुटुंबियाच्या वतीने एका व्यक्तीला या ठिकाणी निमंत्रित करतो, कारण कुटुंबियाच्या वतीने कोणीतरी बोललं पाहिजे. म्हणून आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते एडवोकेट संकेत गायकवाड यांना विनंती करतो की आपण विचार मंचावर येऊन या ठिकाणी केशरताई आढाव यांना आदरांजली व्हायची.
उपस्थित सर्व, आवाज येतोय मागे प्रशांत? उपस्थित सर्व पाहुणे मंडळी, मित्रमंडळी, गणगोत्र, मंचावर विराजमान अध्यक्ष, प्रमुख पाहुणे या सर्वांना सप्रेम जय भीम. आज आपण या ठिकाणी दिवंगत केसरबाई केरुजी आढाव यांच्या जलदान विधी, त्याचप्रमाणे शोकसभा आणि शोकसभेत अंतर्गत प्रबोधन सभा यासाठी जमलेलो आहोत. त्यांच्या संदर्भातल्या खूप साऱ्या आठवणी आहेत. जसं विशालजींनी सांगितलं किंवा धनसरे कवी यांनी सांगितलं की त्या चळवळीच्या आई आहेत. हो, त्या चळवळीच्या आईच आहेत. त्याचं कारण असं की काही गोष्टी उपजत असतात, म्हणजे इनबिल्ट त्या जन्माने माणूस सोबत घेऊन येतो आणि मग चळवळीसाठी काम करणं, योगदान देणं ह्या त्या रक्तात अनुवांशिक असतं. आणि म्हणून त्यांची जी काही संतान आहेत, त्यांची जी काही मुलं आहेत, ती आज चळवळीत अग्रेसर आहेत. नव्हे, त्यांची जे काही भाऊ आहेत, भावाचा जो काही गावचा परिवार आहे, ते सगळे सुद्धा जालना या ठिकाणी चळवळीत अग्रेसर आहेत. म्हणजे हे तिकडून आलेलं सगळं. त्यांच्या घरगुती आठवणी सांगताना काही गोष्टी जाणीवपूर्वक सांगितल्या पाहिजेत. म्हणजे त्यांचे जे एक बाबासाहेब आढाव नावाचे जे काही पुत्र होते, त्यांची पत्नी वयाच्या म्हणजे खूप लवकर, मला वाटतं 40च्या आतल्या असतील कदाचित, 40-42, आणि त्यांचा जो लहान मुलगा आहे प्रशांत, हा अगदी 3-4 महिन्याचा असताना सोडून गेलेला आहे.
आणि मग त्या मुलाला त्यांनी आईप्रमाणे जपलेलं आहे. त्या जरी त्याच्या आजी होत्या पण आईची माया, आईची ऊब, आईचं प्रेम सगळं प्रशांतला मिळालं. म्हणून सगळ्यात जास्त सेवा करण्याची संधी ही प्रशांतला मिळाली. त्या माऊलीची जर सगळ्यात जास्त कोणी सेवा केली असेल, सेवा म्हणजे मी माझा अर्थ सांगेन, कारण सगळ्याच गोष्टी तुम्ही बुद्धीच्या कसोटीवर तपासल्या पाहिजेत. आई वडिलांना तुमची सगळ्यात जास्त गरज केव्हा असते माहिती आहे? ज्या वेळेस आई वडिलांचे, आजी आजोबांचे किंवा इतर नातेवाईक जेव्हा हातपाय चालत नाहीत ना, जेव्हा त्यांना डायपरला घालावं लागतं, जेव्हा ते संडासला जाऊ शकत नाहीत, त्यावेळेस तुमच्या मुलांची मुलींची गरज असते. माझा काय कुणावर आरोप नाहीये, सगळ्यांनी सगळ्यांच्या परीने केलेलं आहे. पण मी जाणीवपूर्वक का सांगितलं की ज्या माऊलीने 4 महिन्याचा प्रशांत असताना त्यांचा नातू हा आईसारखा, आईचं प्रेम दिलं, सांभाळलं, मोठं केलं, सगळ्यांचाच हात आहे. इथे जमलेले आढाव कुटुंबातले सर्व सदस्य, गंगा तीराचे सगळे सदस्य, आडा त्याचप्रमाणे साळवे, या सगळ्यांचा प्रशांतला वाढवण्याचा हातभार आहे. पण ह्या माऊलीचा सगळ्यात जास्त आहे, म्हणून त्या माऊलीची सेवा करायची संधी प्रशांतला जास्त मिळाली. 2-3 गोष्टी सांगितल्या पाहिजे. जसं सांगितलं की जगन्नाथ आढाव हे पूर्वी रिक्षा चालवायचे आणि मीही काही रिक्षा चालवलेला आहे. आणि मी जेव्हा लग्न करून काही घरात मतभेद झाल्यानंतर मी जेव्हा बाहेर पडलो, मी तेव्हा महिना दीड महिना याच आईच्या घरी राहिलेलो आहे. आणि मलाही सफेद शर्ट फार आवडायचं घालायला. आता रिक्षाचा युनिफॉर्म होता आणि जवळ असल्यामुळे सफेद कपडे घालायला लागायचे. तर एके दिवशी माझ्या खिशात 200 रुपये होते, दोन 100च्या नोटा. आणि तुम्हाला आढाव कुटुंबांना आठवत असेल तर दररोज 150 रुपये देऊन जगन्नाथ आढावजी बरेच वर्ष त्या माऊलीकडे जायचे. त्यानंतर त्या 150 रुपयात 50 रुपयाची वाढ झाली आणि 200 रुपये द्यायला लागले. बरोबर आहे आढाव साहेब? आणि मग त्यांचे शर्ट आणि माझे शर्ट एकाच खुंटीला टाकल्या गेल्यामुळे आजूबाजूला त्यांनी 200 रुपये खिशातले काढले. आणि मग मी माझ्या मिसेसकडे चर्चा केली की अरे असं असं झालेलं आहे, पण मी कुणाला काही बोललो नाही, फक्त मिसेसकडे ती विचारणा केली आणि ती खबर आजीपर्यंत पोहोचली. आणि आजीने मग सांगितलं की नकळत ते झालेलं आहे. त्यांना असं वाटलं की त्यांच्याच मुलाने त्यांच्या रोजच्यासाठी ते 200 रुपये ठेवलेले आहेत. अनेक आठवणी आहेत. आम्ही जेव्हा पहिल्यांदा महाडला गेलो होतो, महाडहून आम्ही अलिबागला गेलो, खूप लांबचं अंतर आहे खरं तर तिथून अलिबाग, पण आम्ही अलिबागला गेलो. मुरुड जंजिराला जाताना त्यांच्यासोबत त्यांची नात म्हणजे मनीषा आढाव, आताची ॲडव्होकेट मनीषा गायकवाड ही सोबत होती. आणि तुम्ही जर कुणी गेला असेल मुरुडला तर तिथे जाण्यासाठी होडीने जावं लागतं आणि त्या होडीने जाताना शिडाची होडी आहे, छोटी जागा असल्यामुळे आणि पाणी असं समुद्रातलं पाणी पाहताना ज्यांना पोहता येत नाही ते तर धाडस करत नाही, कारण लाईफ गार्ड जेव्हा नाही तिथे कंपल्सरी दिलं जात नाही. आणि त्या ठिकाणी जाण्यासाठी जेव्हा मनीषा म्हणली मी येणार नाही, तेव्हा ह्या आजीने, या माऊलीने तिला धीर दिलेला आहे, तिला धीर दिलेला आहे, तिला आत्मविश्वास निर्माण केलेला आहे की हे फार लहान गोष्ट आहे, असे अनेक समुद्र, असे अनेक नदी तुम्हाला प्रवास करायचा आहे. आणि म्हणून त्यानंतर ती सोबत आली. दुसरं, ती जी माऊली आहे, बऱ्याच महिलांच्या भाग्य किंवा त्यांच्या ह्याच्यामध्ये हे नसतं की माहेरी राज्य करणं आणि सासरी राज्य करणं हे दुर्मिळ, हे फार दुर्मिळ आहे. आढाव कुटुंबावर जसं राज्य या माऊलीने केले तसंच साळवे कुटुंबावर सुद्धा राज्य केलेलं आहे. म्हणजे त्यांनी सांगितलेला शब्द अंतिम शब्द असायचा. जोपर्यंत त्यांचे हात पाय चांगले होते, जोपर्यंत त्या सत्संग निर्णय घेत होत्या, तोपर्यंत दोन्ही परिवाराचं जे काही आहे त्यांचा जो निर्णय घेण्याचा वाटा ह्या माऊलीचा जास्त असायचा. कारण मी हे 2009 दूर फार जवळून पाहिलेलं आहे. शिस्तीचं एवढ्या कडक, शिस्त म्हणजे शिस्त, एखादं संघटन चालवताना शिस्त फार लागते. मग जेवणाचा मसाला जरी काढत असेल तर तो त्या प्रमाणातच काढला गेला पाहिजे आणि मग त्या प्रमाणात काढल्यानंतर भाज्याची टेस्टही त्या प्रमाणातच मिळायची. मी अनेक ठिकाणी माझ्या घरी भाज्या खाल्लेल्या आहेत, तुम्ही कालवण म्हणा, कोड्यास म्हणा, काही म्हणा, पण इकडे जी टेस्ट आहे जी मी खाल्लेली आहे आणि माझ्या घरी खाल्लेली फार फरक आहे. तेच मसाले मात्र वेगळी. अगदी ज्या शेवटच्या क्षणापर्यंत जोपर्यंत त्यांना असं वाटलं की भाजी मलाच बनवायला पाहिजे, की ती मात्रा मीच ठरवली पाहिजे, तोपर्यंत त्यांनी ते केलेलं आहे. आणि या सगळ्या अशा गोष्टी आहेत. घर एक संघ ठेवणं, मुलांना वेळोवेळी मार्गदर्शन करणं, या सगळ्या गोष्टी माऊलीने केलेल्या आहेत. जाता जाता फक्त एक संदेश देईल की वेळेचं भान मलाही आहे, पण वेळेसंदर्भात एक छोटेसे एक संदर्भ सांगितला पाहिजे. जाणीवपूर्वक किंवा नजर भुलीने हा याच्यावर वेळ आलेला नाही, म्हणजे कार्यक्रमाची वेळ छापली गेली नाही. त्यांनी ज्यांना ज्यांना फोन केले त्यांनी सगळ्यांनी विचारलं की याच्यावर वेळ नाहीये, मग त्यांनी सांगितलं की तुम्ही वेळेमुळे कार्यक्रमाला येता म्हणून वेळ टाकायला पाहिजे. पण माझं असं म्हणणं आहे, वेळ टाकायला पाहिजे, टाइम स्लॉट करून वेळ टाकायला पाहिजे. कारण वेळ फार महत्वाची आहे. तुम्हाला सगळं विकत घेतात साहेब, वेळ विकत नाही घेत आहे. तुम्ही पैसा उभा उसना उभा करू शकता, व्याज आणू शकता, घर विकू शकता, शेती विकू शकता, सगळं करू शकता असेल तर. पण या पृथ्वी तलावर कोणालाही वेळ गेलेली वेळ परत आणता येत नाही. आणि ही वेळेचं उदाहरण संघरक्षित नावाचा एक भंते होता, या महाबोधी सोसायटीचा कार्यकर्ता होता, नेता होता, बंगालमध्ये ती सोसायटी काम करायची. ही गोष्ट मी तुम्हाला बाबासाहेबांच्या पूर्वीच्या त्या संकलनाची सांगतोय. आणि त्याने महाबोधी सोसायटीचं यथेच्छ जे काम केलं, याचं काम उभं केलं बंगालमध्ये. श्यामाप्रसाद मुखर्जी त्याचे अध्यक्ष होते. आणि तो संघरक्षित भंते जेव्हा युनिव्हर्सिटीमध्ये, लंडन युनिव्हर्सिटीमध्ये कार्यक्रमाला गेला, त्या ठिकाणी 1.5 मिनिटं लेट पोहोचला. तिथल्या आयोजकांनी सांगितलं की संघरक्षितजी, म्हणजे इंग्रजी डायलॉग झाला असेल कदाचित तो, की तुम्ही 1.5 मिनिटं लेट आहात, 1.5 90 सेकंद. संघरक्षित भंते म्हणाले की मी माझ्या आयुष्याचे 30-40 वर्ष भारतामध्ये राहिलोय, भारताचा एक गुण घेतला पाहिजे, म्हणजे भारताकडून काहीतरी शिकायला पाहिजे. तर मित्रांनो, वेळ फार महत्वाची आहे. आम्ही 12-12.15चे लग्न 5 5 6 7 आलेल्या हजारो वेळेचे 6-7 तास खातो आणि नाव कोणाला ठेवतो जे ॲक्युरेट लग्न लावतात, कोणी असतील ते SC ST OBC Hindu, accurate लग्न लावून नावं ठेवायची, जे वेळेचं बंधन मानतात पाळतात. आणि बौद्ध म्हणणारे आम्ही वेळेचं अजिबात बंधन नाही. मी सुनील सावेंच्या लग्नाला होतो गावी. सुनील सावेंचे मित्र गोरंट्याल नावाचे आमदार, ते आमदार लग्नाला येणार होते आणि त्या आमदाराला त्याचे कार्यकर्ते सांगत होते की लवकर जायचे, लवकर जायचे. 12:30 वेळ 3:30 4 4:30 झाला. तो कार्यकर्ता आलाही, त्यांनी शुभेच्छाही दिल्या आणि त्यांनी सांगितलं की मी सांगत होतो ना, घाई करायची गरज नाही, बौद्ध बांधवाचं लग्न आहे. त्यामुळे जर आम्ही आना भाका घेणार असू आणि फार मोठ्याने बौद्ध बौद्ध करणार असू आणि वेळ पाळणार नसू, पुन्हा एकदा अभिनंदन करतो आढाव साहेबांचं की त्यांनी कार्यक्रम वेळेवर सुरू केला 12 वाजता. साधारणतः वेळ 12चीच असते, त्याचं कारण की विकाल भोजना वेळेमध्ये ही एक गाथा आहे आणि भंतेच्या हस्ते हा कार्यक्रम करायचा असतो, असं आता थोडंसं लिखित झालेलं आहे आणि म्हणून भंतेला 12च्या अगोदर जेवायचं असतं आणि जेवल्यानंतर भोजन घेतल्यानंतर तो कार्यक्रम घेत असता. असो, या ठिकाणी मला वेळेचा संदेश द्यायचा होता, तो मी दिलेला आहे. प्रबोधनात मग अनेक बोलता येईल, पण आता ती वेळ नाहीये. माऊलीच्या जीवनावर दोन शब्द सांगितलेले आहेत, अधिकचा 2-4 मिनिटाचा वेळ घेतला असेल त्याबद्दल क्षमा आणि पुन्हा एकदा आदरांजली वाहतो, इथे थांबतो. नमस्कार, जय भीम.
धन्यवाद संकेतजी.